लढाऊ विमान कोसळले, पायलटचा मृत्यू, दोन जण जखमी. चुरू राजस्थान येथून धक्कादायक बातमी समोर येते आहे. वायुदलाचे लढाऊ विमान कोसळल्याने पायलटचा मृत्यू झाला आहे, तर विमानात असलेले दोन लोक जखमी झाले आहेत. एरदनगडच्या भानुदा गावामध्ये ही घटना घडली आहे. घटनेची माहिती मिळताच राजलदेसर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. घटनास्थळी बचाव कार्य सुरू केले. मिळालेल्या माहितीनुसार अपघातग्रस्त विमान भारतीय वायुदलाचे असल्याचे सांगितले जात आहे. विमान कोसळल्यानंतर त्यांचे तुकडे तुकडे झाले. गावानजिकांच्या शेतामध्ये हे विमान कोसळलं. विमानाच्या तुकड्यांजवळच पायलटचा मृतदेह आढळून आला. पायलटचा मृतदेहाची ओळख पटवण्याचे काम सुरू आहे. या अपघाताचा तपास सुरू केला आहे. विमान कोसळताना मोठा आवाज झाला अशी स्थानिकांनी माहिती दिली. सध्या घटनास्थळावर मोठी गर्दी झाली आहे. विमान कोसळल्यानंतर आग लागली, त्यामुळे घटनास्थळावर धुराचे लोट पसरले आहेत. विमान अपघाताची बातमी सगळीकडे पसरताच रतनगडमध्ये एकच खळबळ उडाली. जिल्हाधिकारी अभिषेक सुराणा आणि स्थानिक पोलीस अधिकारी घटनास्थळी रवाना झाले. लष्कराचे बचाव पथकही घटनास्थळी पोहोचले आहे, जेणेकरून घटनास्थळ सील करता येईल आणि तपास सुरू करता येईल. गावकऱ्यांनी सांगितले की विमान अपघातानंतर लगेचच शेतात आग लागली. ही आग गावकऱ्यांनी स्वतःहून विझवण्याचा प्रयत्न केला.